नमस्कार. पिंपरी चिंचवड महानगरपालिकेची रणधुमाळी सुरू झालेली. प्रत्येक प्रभागातील इच्छुक उमेदवार मोठ्या जोमाने तयारीला लागलेला आपल्याला दिसून येते. आपण बघितलं असेल, प्रभाग क्रमांक पंचवीसमध्ये देखील रावसाहेब डोंगरे नावाची चर्चा मोठ्या प्रमाणात आपल्याला ऐकायला मिळते, पुनावळे, ताथवडे, वाकड अ, या परिसरामध्ये. आज आपल्यासोबत रावसाहेब डोंगरे आहेत, आपण त्यांच्याशी चर्चा करू. अ, काय सांगाल रावसाहेब, तुम्ही गेल्या अनेक वर्षापासून सामाजिक कार्य करत आलेला आता इथून पुढे देखील कार्य करत आहात, तर एकंदरीत अगोदरचं सामाजिक कार्य काय आहे तुमचं की तुम्ही निवडणुकीच्या रिंगणात उतरलेला आहात?
नमस्कार, अ, माझं नाव रावसाहेब माणिक डोंगरे. माझा प्रभाग क्रमांक पंचवीस, अनुसूचित जमाती एस सी प्रभागातून मी उमेदवारासाठी इच्छुक आहे. गेली पाठीमागच्या जर करोनापासून जर पाहिलं तर समाजामध्ये जे अ, पाण्याचा प्रश्न असेल, लाईटीचा प्रश्न असेल, आमच्या पाठीमागं जो प्रारूप आराखडा तयार टाकलेला होता, जो डीपी आमच्यातून झाला होता, तर त्या अनलिगल बांधकामाचा प्रश्न जर रस्त्याचा प्रश्न असेल, ह्या प्रश्नाला वाचा फोडण्यासाठी मी अनेक मो- मोर्चे असतील, आंदोलनं असतील, ते मंत्रालयापर्यंत जाऊन याचा पाठपुरावा करणं असेल, एवढंच नाही तर रक्तदान कॅम्प असेल, झाडे असतील, स्वच्छता मोहीम असेल, महिलासाठी अ, एक व्यवसाय असेल, बचत गटासाठी व्यवसाय असेल, रोजगार मेळावा असेल, एवढंच नाही तर तृतीयपंथीसाठी यांच्यासाठी काय करता येईल का याचा नक्कीच मी पाठपुरावा करत आहे सर.
अ, तुम्ही निवडून आल्याच्या नंतर सर्वात प्रथम क- कुठल्या कामाला तुम्ही प्राधान्य द्या?
सगळ्यात महत्त्वाचं अ, सगळ्यात महत्त्वाचं ह्या ठिकाणचा जटिल जो प्रश्न आहे, तर आमचा जो भूमकर चौकाचा जो ब्रिज आहे, तातडीचा ब्रिज आहे, पुन्हा इथं सगळ्यात मोठी जी ट्रॅफिकची समस्या आहे, तिथून जर जायचं म्हटलं तर कमीत कमी एक तास पास व्हायला लागतं. असं वाटतं की तिकडे जायलाच नको. हा जटिल प्रश्न आहे, याच्यावरती मला प्रामुख्याने काम करायचं आहे.
आपलं बघितले तर तुम्ही स्वतः उमेदवार आहात. तुम्ही प्रभागामध्ये आता जटिल समस्या, जसे तुम्ही वाहतूक समस्या सांगेल, जसे आरोग्य रोड असेल, तुमचा डी पी प्लॅनचा विषय असेल, अशा अनेक विषय आहेत, त्याबद्दल तुमची भूमिका काय असणार?
सगळ्यात महत्त्वाचं साहेब, आम्ही सर्व पोटभराय माणसं आलेलो आहेत. आम्ही एकोणीसशे बहात्तरला ज्यावेळेस स्थलांतर करून ज्यावेळेस पुण्या आमच्या गावाकडे दुष्काळ पडला, आम्ही टिचभर पोटाची खळगी भरण्यासाठी पुण्यात आलो. ज्याला जसं गमल तसं नाही जागा घेतल्या. जागा घेऊन आम्हाला एवढं माहीत नव्हतं, स्वस्त जागा बसता आम्ही जागा घेतल्या, तिथे घर बांधलं. घर बांधलं, आम्हाला पालिकेने सोया सगळ्या प्रोव्हाइड केल्या आणि केल्यानंतर आमच्या आम्हाला वाटलं की आता सगळं काही सुरळीत चाललंय, पण अचानक जो पाठीमागे दोन चार महिन्यापूर्वी पारूप आराखडा काढला आणि त्यातून जो डीपी टाकला, त्या डीपीतून असं केलं की मधून डीपी जातोय, डीपी आधी टाकायचा, घरं मोकळं करायचं आणि ही जागा बिल्डरच्या घशात घालायची. असा स्थानिक इथल्या इथल्या लोकांचा सत्ताधाऱ्यांचा डाव आहे, आम्हाला बेघर करायचा. तर हा माझा सगळ्यात मोठा प्रश्न आहे. माझा जीव जरी गेला तरी चालेल, पण इथल्या सर्वसामान्य माणसाला न्याय मिळवण्यासाठी मी रस्त्यावर उतरल, आंदोलन करेल. त्यासाठी मला सत्तेत जायचंय. सत्तेत गेल्याशिवाय परिवर्तन होणारच नाही, त्यासाठी मला सत्तेत जायचंय.
अ, तुम्ही सत्य जायचं म्हणता, आता तुम्ही पक्षाचे एकनिष्ठ काम करतात, प्रामाणिक कार्यकर्ते आहात, तुम्हाला वाटतं पक्ष तुम्हाला संधी देईल म्हणून?
शंभर टक्के. मी गेली दहा पंधरा वर्षापासून सामाजिक अ, काम केले. सामाजिक असेल, राजकीय असेल, शैक्षणिक असेल, क्रीडा असेल, धार्मिक क्षेत्रात मी काम केलेले आहे. त्याचा नक्कीच पक्षानं माझा विचार करावा. मी एकनिष्ठ प्रामाणिक कार्यकर्ता. इतर पक्षामध्ये घराणेशाही चालते, पण इथं स- प्रामाणिकपणे कार्य काम करणाऱ्या कार्यकर्त्याला न्याय भेटतो. ही पक्षाचं खऱ्या अर्थानं यश आहे असं मला वाटतं. पक्ष माझा विचार करील आणि माझ्यासारख्या प्रामाणिक माणसाला की माझ्यासारख्या एक तरुण तरफदार कार्यकर्त्याला न्याय द्यावा एवढीच इच्छा व्यक्त करतो.
प- प्रभाग क्रमांक पंचवीस मधील नागरिकांसाठी काय संदेश द्याल की नागरिकांनी तुम्हाला का पसंती दिली पाहिजे?
नागरिकांनी त्यांच्या हक्काचा माणूस ज्याला हाक मारता येते, ज्या हक्काचा माणूस कधीही बोलवता येतो, मग तो कुठलाही प्रश्न असेल, रस्त्याचा प्रश्न असेल, ड्रेनेज लाईनचा प्रश्न असेल, लाईटीचा प्रश्न असेल, ट्रॅफिकचा प्रश्न असेल, कुठलाही नागरिक सुविधेचा प्रश्न असेल, त्यांना माझ्या हाताला धरून काम करता आलं पाहिजे, म्हणून मला निवडून दिलं पाहिजे. माझ्या नागरिकावरती, माझ्या जनतेवरती, माझ्या माणसावरती, माझ्या प्रभागातल्या सर्व सर्व लोकांवरती माझा विश्वास आहे. ते शंभर टक्के मला मताच्या रूपात आशीर्वाद देतील. पहिला राजा राणीच्या पोटातून जन्माला यायचा, आताचा राजा माताच्या पेटीतून जन्माला येतो. हा लोकशाहीने अधिकार दिलेला आहे. हा लोकशाहीचा अधिकार माझा मतदान रूपी माझ्या पदरात पाडावा एवढीच अपेक्षा करतो आणि थांबतो.